शिवसेनेला स्थापनेनंतर वर्षभरातच पहिली सत्ता ज्या ठाण्यानं दिली त्या ठाण्यात उद्धव सेनेने 10 जागा लढवल्या, पण त्यापैकी एकही जागा मिळवता न आल्यानं उद्धव ठाकरेंच्या हाती भोपळा पडला आहे. खरी शिवसेना कुणाची याचं उत्तर निदान ठाणेकरांनी तरी एकनाथ शिंदे यांचीच असं दिलंय. आपण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे राजकीय वारस असल्याचं सांगणाऱ्या उद्धव ठाकरे यांना ठाणे जिल्ह्यात मतदारांनी स्पेशल अभेरून एकनाथ शिंदे यांच्या पदरात 6 जागा टाकल्या आहेत. शिंदेच्या या गडात नेमकं काय घडलं आहे समजून घेऊयात मिशन पॉलिटिक्सच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना नगर विकास मंत्री राहिलेल्या एकनाथ शिंदे यांच्याशी त्यांचा संघर्ष सुरू झाला. अखेर शिंदे यांनी शिवसेनेच्या 40 आमदारांना सोबत घेऊन उठाव केला. यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडली. शिवसेना हे पक्षाचं नाव व धनुष्यबाण हे चिन्ह निवडणूक आयोगानं शिंदे यांना बहाल केलं. याविरुद्ध उद्धव यांनी न्यायालयीन लढाई सुरू केली, मात्र निवडणूक जाहीर होईपर्यंत निकाल लागलाच नाही. त्यामुळे आता खरी शिवसेना कोणाची याचा फैसला जनतेच्या न्यायालयात होईल असं ठाकरे म्हणाले. ठाणे जिल्ह्याचा विचार करायचा तर येथील 18 विधानसभा मतदारसंघांपैकी 6 मतदारसंघ जिंकून शिंदे यांचीच शिवसेना ही ठाण्यात तरी खरी शिवसेना हे सिद्ध केलंय. मागील विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे 5 तर भाजपचे 8 आमदार विजयी झाले होते. एकनाथ शिंदे कोपरी पाचपाखाडी, प्रताप सरनाईक ओवळा माजिवडा, विश्वनाथ भोईर कल्याण पश्चिम, बालाजी केणेकर अंबरनाथ, शांताराम मोरे भिवंडी ग्रामीण यांचा त्यात समावेश होता. मागील वेळी कल्याण ग्रामीणची जागा मनसेच्या राजू पाटील यांनी जिंकली होती. शिवसेनेने 2019 मध्ये सुभाष भोईर यांना AB form दिला होता. शेवटच्या क्षणाला भोईर यांची उमेदवारी कापून रमेश म्हात्रे यांना उमेदवारी दिली होती. या घोळात म्हात्रे पराभूत झाले होते. यावेळी शिंदे सेनेचे राजेश मोरे विजयी झाले व मनसेचे राजू पाटील पराभूत झाल्यानं ही अतिरिक्त जागा शिंदे सेनेने मिळवली. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघात भाजपचे संजय केळकर यांनी सलग तिसऱ्यांदा गड राखण्यात यश मिळवलं आहे. या ठिकाणी झालेल्या तिरंगी लढतीत मतांचं विभाजन होईल असं चित्र निर्माण झालेलं होतं, परंतु केळकर यांनी मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासूनच आघाडी मिळवल्यानं उद्धव सेना व मनसेच्या उमेदवारांनी इथं न येणंच पसंत केलं. केळकर यांना 1,20,373 मतं मिळाली, तर उद्धव सेनेचे राजन विचारे यांना 61,120 मतं मिळाली. मनसे तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला. मागील विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत केळकर यांच्या मताधिक्यात तिप्पट वाढ झाली. ठाणेकर मतदार आपला स्वीकार करत नसल्याची कुणकुण ठाकरे यांना लागली होती की काय अशी शंका घ्यायला जागा आहे. वरळीतून निवडणूक लढवणारे आदित्य ठाकरे उद्धव सेनेच्या ठाणे जिल्ह्यातील उमेदवारांच्या प्रचारासाठी फिरकलेही नाहीत, तर खुद्द उद्धव ठाकरे यांनी 2-3 उमेदवारांसाठी एक याप्रमाणे 10 उमेदवारांकरता फारच मोजक्या सभा घेतल्या. ठाणे जिल्ह्यात शिंदे सेनेने 7 जागा लढवल्या, त्यापैकी 6 जागांवर विजय मिळवला.
मात्र भाजपमधून आयात केलेले भिवंडी पूर्व मधील उमेदवार संतोष शेट्टी यांचा पराभव झाला. त्यामुळे भाजपने शिंदे सेनेला भेट दिलेले उमेदवार ठाणे जिल्ह्यात स्वीकार्य झाल्याचं दिसत नाही. भाजपनं शिंदे यांना 13 उमेदवार दिले होते. आतापर्यंत शिंदे सेना व उद्धव सेना यांच्यात जिल्ह्यात चुरस होती, परंतु उद्धव सेनेला 10 जागा लढवून एकही जागा जिंकता न आल्यानं येणाऱ्या महापालिका निवडणुकीत शिंदे सेनेला भाजपशी दोन हात करावं लागतील. शिंदे यांनी शिवसेनेत उठाव केल्यानंतर ठाणे जिल्ह्यातील प्रताप सरनाईक, विश्वनाथ भोईर, बालाजी किणीकर, शांताराम मोरे यांनी उद्धव सेनेला सोडचिठ्ठी देऊन शिंदे यांच्यासोबत जाणं पसंत केलं. त्यामुळे उद्धव सेना ठाणे जिल्ह्यात क्षीण झाली आहे. मात्र ज्या ठाण्यानं शिवसेनेला पहिल्यांदा सत्ता दाखवली ती ठाकरे की शिंदे यांच्या पाठीशी उभी राहणार याचं औत्सुक्य होतं. विधानसभा निकालानं शिंदे यांच्याच पाठीशी उभं राहण्याचा निर्णय ठाणेकरांनी घेतल्याचं सिद्ध झालंय. राज्यात 2014च्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना भाजप युती तुटली. निकालानंतर भाजपला बहुमत न मिळाल्यानं शिवसेनेला सरकारमध्ये सामील करून घेतलं. परंतु कल्याण डोंबिवली महापालिका निवडणूक शिवसेना भाजपनं स्वतंत्र लढवली होती. त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेचे मंत्री खिशात राजीनामे घेऊन फिरत असल्याचं वक्तव्य केलं होतं. तर देवेंद्र फडणवीस यांनी डोंबिवलीतील भाषणात वाघाच्या जबड्यात घालून हात मोजतो दात ही जात आमची असं विधान करून भाजप हाच सरकारमधील मोठा भाऊ असल्याचं स्पष्ट केलं होतं. ठाणे जिल्ह्यात उद्धव सेना तोळामासा झाल्यानं भविष्यातील महापालिका निवडणुकीत भाजप व शिंदे सेना हे मित्रपक्ष अधिकाधिक नगरसेवक निवडून आणण्यासाठी भिडलेले दिसू शकतील. ठाणे जिल्ह्यातील राजकारणावर तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.